तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
एकाच्या घरातून 5.5 लाखांचा गांजा जप्त, अटक करून गुन्हा दाखल. जळोली येथील घटना. पंढरपूर तालुक्यातील जळोली येथील एक जण राहत्या घरातून अवैधरित्या गांजाची विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर आज शनिवारी करकंब पोलिसांनी छापा टाकून 5,65,000चा गांजा जप्त करून आरोपीस अटक केली आहे. या कारवाईत अटक केलेल्या आरोपीचे नाव राजेंद्र रामराव नरसाळे, रा. जळोली, ता. पंढरपूर असे आहे. याबाबत पोलीस हवालदार RR Jadhav व हवालदार संदेश शिकतोडे यांनी गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळवली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक शंकर उमाकांत पटवारी, नेमणूक श्री विठ्ठल मंदिर सुरक्षा, पंढरपूर यांच्यासोबत पोलीस पथकाने सकाळी छापा टाकला. तेव्हा त्या आरोपींच्या घरात 5,65,640 रुपये किमतीचा व 28.282 सहस्त्रांश किलोग्रॅम वजनाची गांजा वनस्पतीची पाने, फुले, बोंडे असा मुद्देमाल आढळून आला. त्यामुळे या मुद्देमालासह राजेंद्र रामराव नरसाळे यास अटक करून गुन्हा दाखल केला आहे.